राज्यात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुका पार पडल्याच्या नंतर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये विरोधकांकडनं सातत्यानं ईव्हीएम घोटाळा आहे अशा पद्धतीचं विधान केलं गेलं. या सगळ्या प्रक्रियेच्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव सर यांनी देखील आत्मक्लेश आंदोलन केलं आणि दरम्यानच्या काळात ते उपोषणाला सुद्धा बसले होते. या ईव्हीएमच्या संदर्भातली त्यांची नेमकी भूमिका काय आहे? या एवढ्या प्रदीर्घ काळाच्या नंतर म्हणजे समाजसेवेमध्ये त्यांचं नाव जर आपण पाहिलं तर अनेक वर्षांपासून त्यांची समाजसेवेतली कारकीर्द आहे. एवढं सगळं वलय असल्याच्या नंतर या वयात सरांना आत्मक्लेश करून घ्यावा लागला, ही वेळ त्यांच्यावरती नेमकी का आली? या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. खूप स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये.
नाही,
पहिलं मतदान कधी केलं होतं आठवतं?
एकोणीसशे बावन्न साली
बावन्न साली. तेव्हाची निवडणूक आणि आताच
पहिली निवडणूक झाली तेव्हापासूनच मी प्रत्येक ह्याच्यातला मतदार आहे, काही उमेदवारी केली आहे आणि काही भाग घेतला सगळ्याच्यामध्ये.
हम्म तेव्हाच निवडणुकीचं वातावरण आणि आताची निवडणूक काय फरक जाणवतो नेमका?
एकतर हा एवढा प्रचंड मोठा देश आहे, एवढ्या मोठी मतदारांची संख्या आणि इतकं खुलेपणाने मतदान, याच्याबद्दल एक प्रकारचं कुतूहल होतं. पण लोकांनी त्यात भाग घेतला आणि ते नऊ निवडणुकांनंतर आता मी पाहिलं, म्हणजे हे पाहिलं की ते लोकांना खूप भावलं.
आता जर आपण पाहिलं तर ईव्हीएमचा सगळ्यात मोठा घोटाळा अशा स्वरूपाची भूमिका विरोधकही मांडतात, तुम्ही सुद्धा आत्मक्लेश केला, काय याच्या मागची नेमकी भूमिका?
माझ्या आत्मक्लेशाच्या ह्याच्यात मी आपण जो मुद्दा सांगता आहात ईव्हीएमचा, तो माझ्या दृष्टीने मी दुय्यम मुद्दा माझ्या माझ्या ह्याच्यातला माझ्या ह्याच्यातला पहिला मुद्दा असा होता की नुकत्याच ज्या maharashtra राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या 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 निवडणुकांचा जो निकाल लागला तो फार काहीसा आश्चर्य आश्चर्यचकित करणारा होता.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जे वातावरण आपण पाहत होतो त्यामध्ये असं लक्षात येत होतं की maharashtraमध्ये यावेळेला जे सरकार आहे आहे ते बदलणार, बदललं जाणार.
हम्म हम्म
मग मी पण त्यात, मलाही त्यात हे होतं.
हम्म
पण नंतर असं लक्षात आलं की या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरिमित वापर झाला.
हम्म
म्हणजे इतका की जे सरकार आत्ता आहे त्या सरकारने सांगितलं पाहिजे किती ठिकाणी गाड्या अडवल्या आणि किती ठिकाणी पैसे पकडले आणि कुणाचे होते हे सगळे.
हम्म
तेव्हा मला लक्षात असं आलं की जे निकाल लागलेले आहेत हे सरळ नाही आहे. यामध्ये पैसा पैशाचा खूप वापर झाला आणि यामध्ये पैशाचा नुसता वापर झाला म्हणजे सरकारने जे भाऊबीज निधीची जी कल्पना जी मांडली, लाडकी बहीण नाव, आता ही सुद्धा फार गमतीचा प्रकार आहे तो, म्हणजे गमतीचा म्हणजे धक्का लावणारा प्रकार आहे की सरकारी तिजोरीतून तुम्ही बोळवण करायची आणि ती आणि विचार मिळालं का तुला वगैरे, जणू काही स्वतःच्या खिशातून पैसे दिले असं वागायचं, हे अत्यंत घातक होतं.
हम्म हम्म हो, लाडकी बहीण योजना.
आणि त्यात ते सदोष होतं. म्हणजे मा माझ्यासारखा माणूस असंघटित कष्टकऱ्यांच्या वतीने पेन्शनची मागणी करतो म्हाताऱ्या ज्या वयातल्या पेन्शनचे त्याने काहीच मिळालं नाही म्हाताऱ्यांना, जे मिळाले ते पासष्टच्या आतल्या स्त्रियांच्या नावावर वगैरे घेतलं गेलेलं आहे आणि ते सरकारी पैशाने.
खरं.
म्हणजे हा चांगले आहे. म्हणजे यातल्या म्हाताऱ्या बाया मला म्हणाल्या, अरे ते काय नाही, त्याने देवीचं घेतलं आणि देवीला ओवाळलं, आम्हाला काय केलं, असं एक झालं होतं. आता हा जो प्रकार आहे हा प्रकार सुद्धा म्हणूनच म्हणतो. आणि शिवाय अन्य मार्गाने सुद्धा पैशाच्या पेट्या जात होत्या, येत होत्या, सगळं होत होतं. तेव्हा माझ्या दृष्टीने तो एक मुद्दा महत्त्वाचा होता. आणि दुसरा असा मुद्दा होता, हा पैसा आला कुठून? तर अमेरिकेच्या एका कोर्टाने अंबानींना अटक करावी, अदानींना.
करेक्ट.
कशा करता? त्यांनी जे सगळा आर्थिक पसारा उभा केला आहे यामध्ये जे फसवले लोकांना, खोटं सांगितलं केलं, विशेषतः आंध्रातल्या आपल्या देशातल्या ह्याच्या, आणि पैसा तो तो पैसा अमेरिकन नागरिकांचा पैसा तर नागरिकांनी सुद्धा योजना दाखल्यानंतर पैसे गुंतवले आणि तिकडे ज्या लक्षात आलं की अमेरिकन नागरिकांची फसवणूक झालेली आहे, खोटं सांगतायत.
हम्म. हम्म. हम्म.
गेले कित्येक दिवस या प्रकाराबद्दल चौकशी होऊन शेवटी तिच्या निष्कर्ष आले, खट केस झाली आणि त्यांना पकड मारून पकड मारून काढलं गेलं.
हम्म. हम्म.
आता हे भारतातले नामवंत जगातले एक धनवंत हे आहे. अशा वेळेला गंमत अशी की अमेरिकेच्या कोर्टाने केलेल्या निर्णयाच्या ह्याच्यात शेवटी त्यांना अटक करायची ती महा भारत सरकारने करायची होती.
हम्म.
त्याच्याऐवजी पंतप्रधानांनी परदेशात असताना एकदम तिकडून जाहीर करून टाकलं की आम्ही अदानींच्या मागे आहोत.
हम्म. हम्म.
हे याची गंभीर देखील भारतीय युवांनी घेतली पाहिजे.
हम्म.
ते परदेशातून सांगतायत आणि तेच पंतप्रधान लोकसभेमध्ये या प्रश्नावर चर्चा होऊ देत नाही आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे असं म्हणायचं का की विरोधक आता सरकारला नकोय? विरोधक सरकारला नकोय असं वाटतं?
सरळच आहेत ते, त्यांचा तर उघडच ते एक पक्ष एक नेता, ते त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्र राष्ट्र आर एस एसच्या विरोधात मी स्वतः पुष्कळ आम्ही जन्म असताना सगळं मी लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा मुद्दा हा आहे की हा अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने सगळं जे झालं तेव्हा आम्ही पाहिलं की हा पैसा आला, शिवाय याशिवाय पैसा आला कुठून झाला एवढा?
हम्म.
आणि यातून दुसरा मुद्दा पुढे आला की निवडणूक यंत्रणेबद्दल शंका निर्माण व्हायला लागली. आता मी आणि माझी पत्नी दोघेही नव्वदीच्या पुढचे लोक आहोत. आम्ही मतदानाला गेलो ना, त्यांनी घरी विचारणा झाली होती, पण आम्ही म्हटलं नको जाऊया, त्यात काय जाय जवळ जात जाऊया. आता गेल्यानंतर लक्षात असं आलं की मला मला दिसायला कमी दिसतंय, मला मला अंधाराचं काही दिसणार नाही. आता त्या थोडंसं अंधार असलेल्या पडद्याआड मला मला जेव्हा सांगितलं की तुम्ही ते बटन दाबा, माझ्या पुढे ते आलं सगळं, तर मला माझी पत्नीला शेवटी मी बो त्याला येऊ दिलं त्यांनी आत, तर ती म्हणली की अहो असं हात नका करू, एकच बोट करा आणि ते बोट तुम्ही असं धरा, नाही तर हे पाच बोटं जर असं तुम्ही ठेवली तर कोणतं बोट दाबलं त्याचं हे सांगता येत नाही आणि तुम्हाला कळणार पण नाही की तुम्ही काय झालंय. मग तिने माझं बोट असं बोलून धरून ते असं हे केलं.
बरं, मी या सगळ्या मुद्द्याकडे येतोच, पण या सगळ्या वयाच्या नंतर आता त्रास, शारीरिक त्रास, या सगळ्या गोष्टी होत असताना परवानगी दिली का मॅडमांनी आंदोलनाची? आत्मक्लेश करत होतात, घरच्यांचा सपोर्ट
म्हणजे तिथेच उभी आहे परवानगी आता,
पण त्रास नाही झाला या सगळ्याचा?
त्रास होतोय ना आता. आता तुझ्यासारख्या आता काल माझं पोषण तू आता झालास, मला नाही म्हणता येत नाही ना. कारण शेवटी मी एक आंदोलनाशी बांधलेला माणूस आहे. आंदोलन ज्या दिवशी पुढे जात असेल त्या दिवशी मला मला काम केलंच पाहिजे.
म्हणजे मला प्रेक्षकांना सांगायचे तात्पर्य आहे की maharashtra मध्ये वैचारिक पातळीवरती संवाद होऊ शकतो, मात्र अशा स्वरूपाची एका प्रदीर्घकाळ एका चळवळीत काम केलेल्या व्यक्तिमत्वाला अशी वेळ यावी, मला वाटतं maharashtra चं दुर्दैव आहे निश्चितपणानं. आता निवडणुकीच्या ईव्हीएमचा मुद्दा तुम्ही घेतला, विरोधक जे सत्ताधारी आहेत सध्या ते असं म्हणतायत की जेव्हा लोकसभेचा निकाल लागला तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं का?
नाही नाही, मुद्दा असे एकमेकाला चकवा देण्याचा प्रकार होत असतो. तुम्ही बोला ना ते, म्हणून मी मी काय केलं की माझ्या दृष्टीने मी दुय्यम का केला मुद्दा, सरकार हे मला बोलणार हे मला माहीत होतं की जय झाला की बरोबर आहे, पराभव झाला किंवा आता भानगड आहे, असं जे काही युक्तिवादाचं स्वरूप दिसतंय. माझं म्हणणं आहे की विरोधकांनी सुद्धा यावेळेला तयारी तयारी जोरदार अशी केली पाहिजे, दाखवलं पाहिजे, तो फॉल्ट दाखवला पाहिजे. देशातला नव्हे परदेशात सगळ्या देशातल्या लोकांना विचारून तो फॉल्ट कोणता आहे, फॉल्ट असू शकतो एवढं तुम्हाला मी सांगतो. म्हणजे ज्या पद्धतीचं मतदान, शंका काय, कारण कोणतं, ज्या पद्धतीला लोकसभेच्या वेळेस मतदान झालं त्याच्या एकदम उलटं झालं. पण तुम्ही जी कारणं सांगता त्यापेक्षा माझ्याजवळचं कारण वेगळं आहे. मी शंका का घेतोय, याच काळामध्ये अमेरिकन कोर्टामध्ये अदानींच्या विरोधामध्ये वॉरंट निघालं आणि हे अदानी गप्प बसणार आहेत, ते पसमसून सांगतात. आणि इथे एक मोठी तुम्ही जाऊया मोठ्या लोकांची की जे म्हणतात की भांडवलदार आहेत, हे देशाला लोकांना रोजगार देतात, हे करतात, परदेशात त्यात लढतायत अमेरिकेच्या धोरणाच्या विरुद्ध, आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज आता आज एक कालच्या नंतर आज तुम्ही पाहिलं काही वर्षांपूर्वी उघडपणे लिहिलं आहे की भांडवलदारांच्या पाठीमागे उभे राहा, त्यांना देशद्रोही म्हणू नका.
हा हा जो
सकाळ एका त्यातून हे आलेलं आहे.
हा जो लढा हा शेवटपर्यंत सुरू असेल, पुढची भूमिका काय असणार आहे आता, म्हणजे पुढे कसा प्रवास सुरू राहणार आहे?
तुमच्यासारख्या तरुण मुलांनी मला विचारावं याचं मला शरम वाटते.
हम्म.
मी विचारेन तुम्ही काय करणार आहात, म्हणजे तुला हा नकोसा वाटेल प्रश्न, तुला म्हणून मी म्हणत नाहीये, आता या युवक पिढीला मला विचारायचं आहे, तुमचे बेकारीचे प्रश्न आहेत, तुमच्या जीवनघडणीचे, तुमच्या भविष्याचे प्रश्न आहेत, सगळं कसं आहे, परंतु त्या दिशेने या देशामध्ये जनजागरण होण्याच्या ऐवजी तुम्ही सरकारकडून काही ऐन वेळा निवडणुका कुठल्याही प्रकारे सत्ता हातात टिकवण्यासाठी जे प्रकार चाललाय, देश घडवण्याला नाही चाललं, साठी नाही चाललं.
हम्म. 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 हम्म.
सत्ता मिळून आपल्या पक्षाला पैसे कसे पैसे कसे लागता येईल
हम्म.
या प्रश्नाबद्दल का नाही कळत लोकांना की निवडून गेलेल्या आमदारांच्या पैकी साठ टक्के ज्यांनी पूर्वी आमदार होते त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांच्या त्यांनी स्वतःची जी संपत्ती दाखवली आहे त्या संपत्तीमध्ये वाढ झाली.
हम्म.
या प्रश्नाची चर्चा व्हायला नको.
मुळात हाच प्रश्न आहे की हे जे नकारात्मकतेचं राजकारण सध्या सुरू आहे, मग माझ्यासारखे युवक विचार करतात की खरंच याच्यामध्ये आपण यायचं का? कारण ज्या पद्धतीनं एक नकारात्मकता राजकारणाची झाली आहे, आरोपांच्या फैरी अत्यंत खालच्या स्तरावरच्या भाषा वापरली जाते, अशा काळामध्ये युवकांनी खरंच राजकारणामध्ये अस्तित्व आहे का युवकांना?
नाही,
तुम्हाला प्रदीर्घ अनुभव आहे म्हणून तुम्हाला प्रश्न.
मी माझा अनुभव आहे की त्यांनी घडवायचं स्वतःला.
हम्म.
मलाही दोन मुलं आहेत आणि मला हे सांगितलं पाहिजे, दोन्ही मुलं परदेशात आहेत, एक कॅनडामध्ये, एक एक यू एस एमध्ये, आणि ते मला कळवतात तिकडचं, म्हणजे माझं काही फार मोठं माल होता असं, पण ती मुलं मला कळवतात.
हम्म. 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 हम्म.
आज आज तर माझं म्हणणं आहे की युवकांनी आपले पेरेंट्स काहीतरी करतील असं मानण्याच्या ऐवजी स्वतःच भविष्य धोक्यात आले हे लक्षात घेतलं पाहिजे ना.
हम्म. हम्म. हम्म.
ती काही इतके लहान नाहीत, म्हणजे तू काही इतका लहान नाहीस की तुला माझं जो उलटं म्हणणं आहे, माझ्या वयाचा उल्लेख करण्यापेक्षा तुमच्या वयाचा उल्लेख करा आणि या प्रश्नाला भिडा.
हम्म. हम्म.
इथल्या तरुणाईला विज्ञानाच्या प्रगतीला स्पर्धेला उभं राहावं लागेल, तांत्रिकतेच्या याच्या स्पर्धेत जावं लागेल आणि उत्पादन व्यवस्थेमध्ये जे बदल तांत्रिक आणि शैक्षणिक सगळे बदल होतात हे आत्मसात करून पुढे जायची प्रतिज्ञा केलीच पाहिजे.
चांगला बदल होईल भविष्यात
म्हणजे काय हे सरळच आहे. किंवा पगारी नोकरी मिळणे किंवा हे करणं हा हा भाग त्यांनी डोक्यातला काढला पाहिजे.
हम्म.
मी परदेशात माझी मुळे त्यांचं तेच आहे, त्यांच्याजवळ कसं कोणतं ते म्हणतात ते ते त्याने तुला स्वतःला काही दाखवलं पाहिजे, तू तुझं इन्व्हॉल्वमेंट नेमकी आहे काय.
हम्म.
ही ही परिस्थिती आहे. तेव्हा त्यांनी तिथल्या स्पर्धेला, ज्ञानाच्या स्पर्धेला जावं लागतं.
हम्म.
इथे काय होतं, इथले राजकीय पक्ष हा विचारच करत नाहीत.
हम्म.
निवडणूक आली की मुलांना नटायला लावतात आणि पाच वर्षात नंतर नंतर मग सगळं उच्छाद भात असं चित्र आहे आज.
हम्म.
हे माझ्यासारख्या पिढीला मी त्या अवस्थेतून गेलो आहे.
तुम्ही वैचारिक विरोध करत आलात, मात्र कोणाला मार्गदर्शनाची गरज पडली तर बाबा आढाव सर सातत्यानं उभे असतात. तुमच्याकडे सत्ताधारी पक्षापैकी अजित पवार देखील आले होते, त्यांनी जी भूमिका मांडली त्याच्यावरती तुमची काय भूमिका होती?
अजित पवारने काहीच उत्तर, अदानी प्रकरणाचा मी उल्लेख केल्यानंतर अजित पवार एक शब्दही बोललेले नाही. म्हणजे त्यांनी आधी नावही घेतलं नाही त्यांनी, ते आपण सांगत राहील. त्यांचं एक उत्तर की ते हे असं नाही घडलं, पूर्वी असं घडलेलं आहे, अशी ते उदाहरणं देत राहिले. आता इथे त्यांची काही अशी युक्तिवादात भांडण्याचा प्रश्न होता, प्रत्यक्ष वास्तव काय दिसतंय हा महत्वाचा. मी त्यांच्यापुढे वास्तव म्हणण्याचा प्रश्न करत होतो.
पण फुटाफुटीचं हम्म.
मला त्या मी त्यांना विचारेन की तुमच्यावर एवढी प्रसंग का आला, एक एक निष्ठा निष्ठा सोडून देऊन एक स्वतंत्र पक्ष फोडायची,
हम्म. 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 हे फुट
हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यांच्या उत्तरात त्यांना ज्या ज्या त्यांनी ज्या पद्धतीची कोरंटी उडी मारली, घराण्याच्या विषयाबद्दल बोलत राहायचं आणि घराणे घराण्यातल्याच लोकांचं सगळं भांडण जणू काय सगळं राष्ट्राचं राष्ट्राचा प्रश्न असं मांडायचं, हे काय प्रकार आहे?
हम्म. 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 एक परसेप्शन झालं.
आणि इकडं राजकीय पक्षांची तर गंमत आहे, उमेदवार द्यायचं नाव घरा घरातलंच, ते भांडण तर सुनेला उभं करणं, पुतण्याला उभं करणं.
हम्म. हम्म.
आता मी मी शरद पवारांनी सह मी म्हटलेलं आहे की हा काय प्रकार आहे?
हम्म. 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 काय म्हटले पवार साहेब?
तो तर काय म्हणणार आहेत ते तुम्हाला, तुम्ही त्याची उत्तर द्या, अजून तुम्ही नाही विचारा ना, सगळंच ते लोक छापतातच सगळे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी त्यांना ते सगळे ते असं दाखवतात की सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला की मी बांधलेलो नाही.
हम्म. तुमच्या या आंदोलनामुळं पवार साहेबांच्या मनात एक परसेप्शन तयार झालं. म्हणजे सुरुवातीला जेव्हा पहिली प्रतिक्रिया निकालाच्या नंतर त्यांनी दिली होती तेव्हा ते असं बोलले होते की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे असं मला सध्या तरी सांगता येणार नाही, कारण तशी माहिती माझ्याकडे नाही. पण ज्या वेळेला तुमचं आंदोलन आत्मक्लेश झालं तेव्हा आता ते बोलायला लागलेत की ईव्हीएम मध्ये घोटाळा होऊ शकतो.
नाही, माझं पहिल्यापासून मत आहे की यात होता होऊ शकतो, मी शंकेला जागा एवढं माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
पण शंकेचं निराकरण करण्यासाठी विरोधी पक्षांनी स्वतः तयारी करावी असं माझं म्हणणं आहे. पण तोच एक प्रश्न घेऊन नाही मला मी मी जे मांडलेलं आहे, मी मांडलेल्या प्रश्नांची जंत्री वेगळी आहे.
हम्म. हम्म. खरंय.
काय बचेंगे तो काटेंगे, हे हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कटिंग. हम्म. हम्म. हम्म.
असे अनेक धार्मिक प्रश्न निर्माण झाले.
हम्म.
इतकंच नव्हे तर आर एस एसचं हे जे आहे की हिंदू, त्यांचा एक तिथल्या धर्मनिरपेक्षतेवर विश्वास नाही आहे.
हम्म. हम्म.
ज्यांचा या देशातल्या घटने, आता त्यानंतर घटनेला घटनेचं बोलतात, पण ते राजकीय बोलणं आहे, खोटं बोलतात ते, अक्षरशः खोटं बोलतात.
हम्म. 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 हम्म.
या सगळ्याला जबाबदार कोण आहे?
त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा की चर्चा का होऊ द्यायची नाही या प्रश्नाची.
हम्म. हम्म.
आज लोकसभेमध्ये जो प्रसंग निर्माण झाला आहे, अदानी प्रश्नावर चर्चाच होऊ द्यायची नाही पंतप्रधान ठरवलं.
हम्म.
आधी एक तर ते लोकसभेमध्ये हजर नसतात
हम्म.
आणि त्यांना नको असलेल्या प्रश्नावर चर्चा घडूच द्यायची नाही.
हम्म.
याच्याबद्दल काय करायचं काय? म्हणजे हे तुमच्यासारख्या पत्रकारांनी पाहिलं पाहिजे. दिल्लीत काय एका खासदाराने काल सांगितलं, सांगितलं आमच्या दुसरं काही नाही, सकाळी अकरा वाजता लोकसभेत जायचं आणि अकरा दोन तीन मिनिटांनी बाहेर पडायचं,
हम्म. हम्म. हम्म.
असा सगळा प्रकार चालला आहे.
नक्कीच. म्हणजे सरांचे विचार जर आपण पाहिले तर निश्चितच काहीतरी दिशा देणारे विचार आहेत. विरोधक सत्ताधारी अर्थात राज्यकर्त्यांनी कुठल्याही पक्षाचा तो असू देत, त्यांनी या सगळ्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण हा महाराष्ट्र, हा भारत देश लोकशाही, सर्वभौम सार्वभौम मूल्य आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे समानतेचं तत्व घेऊन पुढे जाणारा आपला देश आहे. तर हे समानतेचे विचार आपल्या मनात रुजणार का? आणि प्रस्थापित विरुद्ध विस्थापित ही जी लढाई आता सुरू आहे ती कुठेतरी संपुष्टात येऊन परत एकदा समानतेची पाळमुळं आपल्या अंतर्मनात रुजणार का, हे पाहणं अत्यंत महत्वाचं असेल. आज मी इथेच थांबतोय. पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया, max maharashtra.